shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत पथकाने नगर सोलापूर रस्त्यावरील वाकोडी फाटा येथे असलेल्या हॉटेल साई श्रद्धा येथे छापा टाकत सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत दोन पीडित महिलांची तसेच एका अल्पवयीन मुलीची सुटका करण्यात आली असून मुख्य सूत्रधारास अटक करण्यात आलंय. शाहनवाज वहाब आलम हुसेन असे अटक केलेल्या सूत्रधाराचं नाव आहे. रविवारी सायंकाळी पाच वाजता काही स्थानिक नागरिकांनी हॉटेल साई श्रद्धा येथे देहविक्रीचा व्यवसाय सुरू असल्याच्या संशयावरून एका इसमाला मारहाण केल्याची माहिती भिंगार कॅम्प पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांना माहिती दिली. यावेळी निरीक्षक दराडे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मुलगीर व त्यांच्या पथकातील उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, अकोलकर, पालवे, घोडके, डोळे, शिंदे, टकले, प्रमोद लहारे, महिला अंमलदार कांबळे यांनी सदर हॉटेलवर छापा टाकला. यावेळी हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरील खोलीत महिलांना बळजबरीने देहविक्रीसाठी ठेवण्यात येत असल्याचं आढळलं. पोलिसांनी त्वरित कारवाई करत दोन पीडित महिलांची आणि एका अल्पवयीन मुलीची सुटका केली आहे. शेंडी शिवारातील बायपास रस्त्यावर खंडोबा मंदिराजवळील एका वस्तीवर सोमवारी पहाटे सहा ते सात दरोडेखोरांच्या टोळीने चांगलाच धुमाकूळ घातलाय. लाकडी दांडके, लोखंडी रॉड व चाकूने केलेल्या हल्ल्यात तिघे जखमी झाल्यात. सोन्या चांदीचे दागिने, रोकड असा अठ्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. या प्रकरणी अशोक लहानू कसबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशोक कसबे यांच्यासह त्यांचे वडील लहानू कसबे, आई जनाबाई कसबे जखमी झाल्यात. शेअर मार्केटमध्ये मोठ्या परताव्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करणाऱ्या सायबर पोलिसांनी याच टोळीतील आणखी दोघांना अटक केलाय. यापूर्वी चौघांना अटक केलं होतं. दरम्यान संशयित आरोपी हे परदेशी गुन्हेगारांच्या मदतीने नागरिकांची आर्थिक फसवणूक करत असल्याचं समोर आलंय. राजेश राठोड उर्फ राजेंद्र भगीरथ सिंगव, दीपक कुमार घनश्यामभाई जोशी अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून बारा लाख ब्याण्णव हजाराची रोकड, एक कार, तीन मोबाईल हस्तगत करण्यात आलेत.
झेंडीगेट परिसरात अनधिकृत बांधण्यात आलेले पत्र्याचे शेड टपऱ्या कारवाई करून हटविण्यात आल्यात. यात दोन अनधिकृत कत्तलखाने जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आलेत. अनधिकृत कत्तलखान्यावरील कारवाईबाबत पोलीस प्रशासनाने सूचना दिल्या होत्या, त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. अन्य अनधिकृत कत्तलखान्यांवर देखील कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे संबंधितांनी अनधिकृत कत्तलखाने तत्काळ काढून घ्यावेत, अन्यथा कारवाईला सामोरे जावं लागेल, असा इशारा आयुक्त यांनी दिलाय. भावाच्या शिक्षणासाठी वारंवार पैशाची मागणी करत न्यायालयात खोटी तक्रार देऊन सागर सुधाकर निमसे यास आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल झालाय. मयत सागर याने खारेकर्जुने ते हिंगणगाव रोडवर ज्वलनशील पदार्थ अंगावर ओतून घेऊन आत्महत्या केली आहे. योगिता सागर निमसे व कमल गोरख बोटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.